संघर्ष ही यशाची महत्त्वपूर्ण पायरी आहे. संघर्ष न करता यश मिळतच नाही आणि जर का संघर्ष न करता यश मिळालं जरी तरी ते चिरकाल टिकत नाही. त्याच्यामुळंच संघर्ष करून मिळालेलं यश हे नेहमीच मोठं असतं. आणि हे वाक्य आहे फक्त आणि फक्त बुलढाणा एक्सप्रेस बब्या, विदर्भ एक्सप्रेस बब्या, फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बब्या याच्यासाठी. राम राम मंडळी, आज होतं आमदार केसरीचं भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान आणि त्या मैदानाचा निकाल, निकाल आणि निकाल. अहो निकाल काय सांगायचे, फक्त आणि फक्त बुलढाणा एक्सप्रेस बब्याचीच हवा. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि जऱ्याचा पाखऱ्या आजच्या सीझनचं, चालू सीझनचं गुलालाचं बेताज बादशाह म्हणलं तर वावगं ठरणार नाही. प्रत्येक मैदानामध्येच ते गुलाल घेत आहेत आणि तेवढ्या ताकदीनंच धावत आहेत. प्रत्येक गट असेल, सेमी असेल, फायनल सुद्धा सुट्टा म्हणजे सुट्टाच काढतायत. आज सुद्धा गटाला गाडी एकदम सुट्टीच सुटली होती, म्हणजे निर्विवाद वर्चस्व होतं गटाला बुलढाणा एक्सप्रेस बब्याचा आणि जऱ्याच्या पाखऱ्याचा. त्यानंतर सेमीफायनलला मात्र जराशी लढत झाली, तिथं होता Hindkesari सर्जा आणि चिक्या ही जोडी त्याच्या सोबतीला, त्याच्यामुळे तिथं थोडीशी लढत झाली, पण तिथंही बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि पाखऱ्याचं निर्विवाद वर्चस्व राहिलं आणि थोड्याशा फरकानं सर्जा आणि चिक्या या जोडीला हार पत्करावी लागली आणि बब्या आणि जी पाखऱ्याची गाडी होती ती फायनलसाठी पात्र ठरली. त्यानंतर आला मित्रांनो फायनलला. फायनलला सुद्धा नाशिक वगैरे त्या साईडच्या चांगल्या चांगल्या मातबर गाड्या होत्या, असं कुठलं नाही की चांगली गाडी नव्हती, एकदम टॉपच्याच गाड्या होत्या सगळ्या. तरी पण अगदी सुट्टा निकाल घेत, म्हणजे सेमी फायनलला सुद्धा इतका सुट्टा निकाल, म्हणजे छकड्यानं नाही, दोन छकड्या नाही, तीन छकड्यानं सुट्टा निकाल घेत बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि जऱ्याच्या पाखऱ्यानं आपलं निर्विवाद निर्विवाद म्हणजे निर्विवादच वर्चस्व राखलं खऱ्या अर्थानं. म्हणून मी त्याला नेहमी एक वाक्य म्हणतो की बुलढाण्याचा यक्का आणि गुलालाचा पक्का. तसंच आज वाक्य मनापासून येतं बुलढाणा एक्सप्रेस बब्यासाठी आणि जरेच्या पाखऱ्यासाठी. जशा पद्धतीने गाडी फायनलला पळाली, मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन बुलढाणा एक्सप्रेस बब्या. मगाशी जे वाक्य म्हटलं की संघर्ष न करता मिळालेलं यश चिर-, चिरकाल टिकत नाही आणि संघर्ष करून मिळालेलं यश चिरकाल टिकतं आणि त्याचं म्हणजे एक अंदाज म्हणजे अनुभव सुद्धा खूप मोठा असतो. हे वाक्य यासाठीच होतं बब्याच्या बाबतीत, कारण मागच्या वर्षी याच सीझनमध्ये बब्यानं संपूर्ण जे घाटमाथा होता तो हादरून सोडला होता आणि प्रत्येक वेळी तो गुलालातच होता. पण मागच्या काही काळापासून तो गुलालापासून वंचित होता, म्हणजे जरा आरामावर होता. आणि आता पुन्हा एकदा तोच जोश, तोच फॉर्म घेऊन पुन्हा एकदा तो मैदानात दाखल झालाय आणि प्रत्येक मैदानात महिनाभर झालं गुलाल म्हणजे गुलाल म्हणजे गुलालच घेतोय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. चालतंय तर राम राम.